रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेमधील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. या अभंगामध्ये महाराज म्हणतात, काय काशी करीती गंगा भितरी चंगा नाही तो, अधनी कुचर बाहेर तैसा नय रसा पाकासी, काय टिळे करती माळा भाव खळा नाही त्या, तुका म्हणे प्रेमे विन अवघा बोले भुंकेशी. महाराज या अभंगामध्ये वरवर केलेल्या गोष्टीचा काही उपयोग होत नाही असं सांगतायत. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत, काय काशी करती गंगा भितरी चंगा नाही तो. चंगा चांगला, अंतःकरण शुद्ध नाहीये. वर वर जाऊन काशीला गेला काय आणि तिथं गंगेमध्ये स्नान केलं काय, त्याचा काही उपयोग होत नाही म्हणतात महाराज. हे असं का होतं म्हणताना महाराज म्हणतात की आदनी कुचर बाहेर तैसा नाही रसा पाकाशी. दगडासारखं खट्ट खट्ट पदार्थ आहे आणि तो आपण पाण्यात उकळायला घातला, त्याच्यापासून काही स्वयंपाक होणार आहे का, तो शिजणार आहे का म्हणतात महाराज. दगडच पाण्यात घातला तर तो तसाच राहणार आहे, किती शिजवून त्याचा उपयोग होत नाही, त्या पद्धतीने म्हणतात ते सगळं. इकडे परमार्थात सुद्धा काही लोक गळ्यामध्ये खूप मोठ्या माळा घालतायत, कपाळावरती जिथं जागा दिसेल तिथं गंध लावतायत, गळा भरून माळा घालतायत. महाराज म्हणतात, काय टिळे करती माळा भाव खळा नाही त्या. खळ लोक, वाईट लोक जर अशा पद्धतीनं ढोंगीपणानं वागत असतील आणि दाखवत असतील की किती मोठा मी भक्त आहे, तर त्याचाही काही उपयोग होत नाही म्हणतात महाराज. आणि अभंगाच्या शेवटी म्हणतात, तुका म्हणे प्रेमे वीण अवघा बोले भुंके शीन. जर मनात अंतःकरणात प्रेम नसेल, भक्ती असेल आणि मग किती नसताना, भक्ती नसताना जर काही त्याच्याविषयी जर आपण किती नामस्मरण केलं आणि किती काही बडबड केली तरी महाराज म्हणतात हे कुत्र्याच्या भुंकण्याप्रमाणे आहे. महाराज कोणालाच सोडत नाही. महाराजांना खोटारड्या लोकांचा, खोटेपणा दाखवणाऱ्या लोकांचा तर खूप राग आहे. महाराजांनी अनेक अभंगातून ते सांगून टाकलेलं आहे. वरवर वरवर बोलणारे जे लोक असतात ना, म्हणजे दाखवतात वेगळं आणि असतं वेगळं, आतून मन निर्मळ नाही. अजून खूप सगळे अभंग आहेत या विषयाच्या अनुषंगाने. महाराज म्हणतात काय करील साबण, किंवा या अनुषंगानं खूप सगळे अभंग आहेत की आतून नाही ना स्वच्छ, वरून काय गंगेत स्नान केलं आणि पवित्र झालं, असं होत नाही म्हणतात. शेतकऱ्याविषयी कळवळा नाही, आतून प्रेम नाही आणि आम्ही कर्जमाफी म्हणून खूप मोठी केलेली बडबड जशी कामाला येत नाही ना, तसं आहे, फक्त दिखावा आहे. चला चिंतन करूया, जे करायचं आहे ते मनापासून करूया, किंवा जे लोक मनापासून करत नाहीत फक्त वरवर बोलतायत हे ओळखायला शिकूया. आणि आजच्या आज इथंच थांबूया, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.